देव येतो महाराज, असं नाही चालत. गमेंट लय दिवस नाही चालत. जगाला प्रकाश देणारा सूर्य आहे. राहू केतू एकत्र आला तर त्याला सुद्धा ग्रहण आहे. वा, जगाला शीतल करणारा चंद्र आहे. एक वाक्य सांग का, ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो. भाषणं करून देश सुधारणार नाही. इंग्रज गेल्यापासून भाषणं चाललीत. शेवटी ऐकायला लोक येईना, आता रोजाना आणावं लागायचं पहिले. मग आता सभेला येणारे लोक काय, त्यांना पिकअपचं भाडं द्या, रस्सा द्या, खांड द्या, जुला भाऊ द्या, मग येऊन बोकांडी बसू द्या आमच्या ते भांबील. आता एवढी लोक सभेला आणायची असती तर 5 लाख लागले असते. आणि गप्पा सोया 400 पोलीस लागले आले असते. ओ संप्रदाय तो संप्रदाय, तिकडं चालत असतं का मला? 10 लाख लोकांमधल्या माऊली सोहळ्यातल्या लोकांना कोणीच पत्र देत नाही, पण अष्टमीला आळंदीत हजर आहेत. 15 लाख 20 लाख लोक कोणी आमंत्रण देत नाही, पण 3 तारखेला बीजेला 11 वाजेपर्यंत देहूत मंडळी हजार. त्याला काय सांगायची गरज आहे का? भाड्याला पैसे नाही, कुणाच्या गाडीवर येईल, एकट्या गाडी आहे, येताना मी दुसऱ्या गाडीवर येईल, नोडे पैसे ना असू दे, मी हात करून येईल, पण देहूपर्यंत जाईल. नाही ना माझ्या जेवायला आज अन्न, अरे मला स्वयंपाक नाही होऊ दे. तिथे जर गेलो ना, वैकुंठ गमन झालं ना, कुणाची तरी पंगात मी जेवणार आहे, मला न स्वयंपाक नाही झाला नाही होऊ दे. काय स्वयंपाक? बायको म्हणते 2-3 भाकरी, एखादी भाकर बांधून न्या, काय नको. 12च्या आत जर मी तिथे गेलो नाही तर बीजेला जाऊन काय फायदा? मग मी 10:30ला जरी गेलो ना, अगं कीर्तन संपलं तिथं बीज झाली ना, पंक्ती घालणाऱ्यांची गर्दी आहे, फक्त जेवणारे पाहिजेत. हा, हे जुनाट जुगादीचे नाणे, हे बहुत काळाचे ठेवणे. हे काही कोणी उठायचं. आणि ही वादाचे जे मुद्दे तयार होतात ना वादाचे, हे कमी बुद्धीच्या माणसांची कामं आहेत. याला समाजाने लय मार्केट नाही द्यायचं. हे समाजाने उगाच कोणालाही बोखंडी नाही घ्यायचं, काय उपयोग नाही त्याचा. आता हे मागच्या आठवड्यात जे शिवाजी महाराजांचं झालं ना, याला मीडिया बिडियावाल्यांनी पत्रकारांनी एवढी किंमत द्यायची काही गरज नाही. काय उगाच काय, आणि ते तर त्याने होतंय काय महाराज. आणि ही जी माणसं असतात ती अभ्यासपूर्ण नसतात. समाजात चांगले चांगलेलं बिघडून द्यायचं एवढं त्यांच्या डोक्यात. त्यांना काय, तुकाराम महाराज खरंच वैकुंठाला गेले का? अशी 100 जण भुकू दे ना, 900 तर आपल्या पॅनलचे आहेत ना, मग ते 900 फुकून फुकून काय करतील? त्या 900 मध्ये 900 ताईट आहेत ना, मग 100ला काय मार्केट द्यायची गरज आहे? आपले लोक तो असं म्हणा थोबा, मग पाहूच ना कोण तिकडं. उसावर वाल वाढले ना, उसाला फरक आहे का?
उसात वाल लावला, उसात फक्त गुंड हळलाय उसाला, मग काय गोडी कमी झाली का? आणि किती दिवस टिकतो वाल? 2-3 महिने झाले, आला खाली. मग वारकरी संप्रदाय हा ऊस आहे आणि बाकी किती भुका वाल आहे. त्यात काय सोनाराच्या दुकानाच्या शेजारी बिळीवाल्यानं दुकान सांडलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम होतो. हो, ते सोनाराचं काही झालं तर 30,000 फीट आहे, याचे 30,000 वाला पिढी जाईल. याच्याकडे काय आहे? एक मिळालं कांदे कापू कापू, एक मिळालं लिंबू पिळू पिळू. बरं खाणारं गिराईक काय लय फुगीर, मटकी टाक, कांदा टाक, लिंबू पिळ, मिरच्या दे, लिहून ठेव. हे लिहून ठेवून मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार, गेला उडत. माणसं माझ्याकडे मागितले भेळीचे पैसे माणसात, उडत गेला. काय करायचं कर, नाही देत, मागचे नाही ना आजचे नाही. अहो, तो वारकरी संप्रदाय आहे, हे हे त्याचं असं चालत नाही. 3 गोष्टी आहेत सध्या. मुलीच्या बापासमोर 3 प्रश्न आहेत आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे. पोरीच्या बापापुढे सध्या 3 प्रश्न आहेत. सर्व्हिस आहे, शेती नाही. शेती आहे, सर्व्हिस नाही. दोन्ही आहे, कार्ट सुईचं नाही, ते रिक्षात टाकून आणावं लागत. हे 3 प्रश्न पोरीच्या बापापुढे आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे, कोणची का मिळानं? एवढा वळू पिवळा होऊ द्या, कोणची का मिळानं? भले तिला 2 पोरं का असं सांभाळू बाबा, आता काय करतो? मार टाकून दिलेल्या पोरी सुद्धा या 2 वर्षात लोक धनाधन करायला लागल्या, तर काय करतील काय? बरं बापा पुढे असा प्रश्न आहे, हा सांड जर पिवळा केला नाही हा काही करीन ना. याला पाहिलं डीजेला घाम येतोय, धडधड करतोय डीजे. नाही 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 नाही. एक ओवी आहे 16व्या अध्यायात, शास्त्र म्हणायला ते सांडावे आणि राज्यही तृण मानावे. ते असं नाही चालत मला. हा चला पुढं. मग माझ्या तोंडातल्या उत्तराचं उत्तर समर्पक झालं, श्रद्धा घातलंच पाहिजे, त्यासाठी घेतलेला अभंग आहे. अभंगाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाल चाललं काय? 3 शब्द झाले, आता 14 शब्द आहे. श्राद्धाला सुरुवात. फक्त पटापटा अभंगाचा सरळ अर्थ सांगतो आणि अभंगात नेऊन घालतो. हे साते, साते याचा अर्थ बाजार, दुडीवर दुडी गवळणी साते निघाला. तुम्ही बाजारला आलात तर देव आपला करा, नाही जर केला तर संसार लयाला जाईल. आणि कोणता संसार हा नंतर सांगू. गायक वादक मंडळी ध्यानात ठेवा, कुणाचे मायबाप नाही आहे, कवनाचे मायबाप, कवनाचे मायबाप, कवनाचे गणगोजन. आता तुम्ही मला 3 प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणजे पटापटा बोलत. बायको सुरुवातीला होती नाही, मधी आहे, शेवटी नाही.
बायको सुरुवातीला नव्हती, मधी आहे, शेवटी नाही. नाही, शेवटी काय नाही, शेवटी बायको नाही, काही नाही. आपण आणि आपली खाट आणि करेल कर्म. काय केलं म्या? काहीच नाही केलं. तो जे केलं ते कोणीच केलं नाही. तो 80,000चा तमाशा गावात सोयीचा होऊ दिला नाही. आणि सप्त्याक कधी डोकून पाहिलं नाही. मग गावात सप्ते करायला त्रास होती, जत्रा करायला नाही होत. सप्त्याची मीटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो, करायचं आहे का यंदा? हा, मग मागच्या हिशोबाचं बोला. मग एक म्हणला, तुम्हाला मागचं काढायचं आहे का? सप्ताह गेला उडत. हे भैया वया. आणि जत्राचं कसं आहे, हे बा, पोरं गावात तमाशा सोयीचा होऊन देती नाही, तमाशा यंदा आणायचा नाही. चव जाती गावाची. उठला एक जण कोपऱ्यातून, का नाही आणायचा बा? आपल्या पांढरीचा नियम आहे, बाई नाचल्याशिवाय पीक पाणी नाही. मग पहा, चांगलं सांगणं आपलं काम. लोक म्हणले पैशाची अडचण येते, 100 जास्त काढा, पण बाई आली पाहिजे. 80,000चा तमाशा आणला गावात. आपल्या गावचे 5-25 सांड, शेजारच्या गावचे 5-25 वळू. ती मंडळी वाजली का गोळा होती, ती बोलवाय नाही लागत महाराज. तुम्ही पहा महाराज, हळदीला 100-200 पोरं लोक, साखरपुड्याला 100-200 लोक, पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुठून पोरं येत्यात, 10 मिनिटात गँग तयार झाली. तमाशा काही सोयीचा होऊन देती नाही. बायांच्या अगोदर त्या वळूंचा एक डाव.